शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये तीव्र उष्णतेच्या लाटेनंतर मेच्या पहिल्याच आठवड्यात राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने हजेरी लावली. अवकाळी स्वरूपाचा पाऊस संपूर्णच महाराष्ट्रामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की येत्या एक ते दोन दिवसामध्ये राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बहुतेक पट्ट्यांमध्ये सध्या हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. कारण की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच गुजरातच्या लगत भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असल्यामुळे आज रात्री व सायंकाळी नाशिक, इगतपुरी, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना अतिमुसळधार, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नगर तसेच आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर तसेच वैजापूर या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या पट्ट्यांना अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे या परिसरात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण शकतो की खास करून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. मात्र उत्तर महाराष्ट्राला पाऊस आज सायंकाळी उद्या झोडपण्याची शक्यता आहे आणि इकडे दक्षिण महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी हलका ते मध्यम वादळी वाऱ्यासह पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता आहे. इकडं आपण शकतो की त्या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भात त्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर येत्या काळामध्ये पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. ढगाळ हवामानासह वादळी वाऱ्यासह काही परिसरात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.